नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून एक मोठी बातमी समोर येत आहे. भाजपचे बडे नेते आणि देशाचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी एक मोठं वक्तव्य केलं आहे. त्यांच्या या वक्तव्यामुळे आता महाराष्ट्राच्या राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर बातमी. नेमकं अमित शहा काय म्हणाले? भाजपच्या प्रदेश कार्यालयाच्या नवीन इमारतीच्या भूमिपूजनासाठी अमित शहा महाराष्ट्रात आले होते. यावेळी त्यांनी एक मोठं वक्तव्य केलं आहे. ते म्हणाले की महाराष्ट्राच्या राजकारणात भाजपला कुणाच्याही कुबड्याची आधाराची गरज नाही. ते स्वतःच्या ताकदीवर सत्तेत सहभागी आहेत आणि महाराष्ट्रात भाजपला कोणत्याही कुबड्याच्या आधाराची गरज नाही. ते स्वतःच्या ताकदीवर निवडणुका लढू शकतात, असं ते बोलले. त्यामुळे एकनाथ शिंदे गटाला ही मोठी सणसणीत चपरांग असल्याचं राजकीय वर्तुळात चर्चा आहे. कारण की एकनाथ शिंदे हे भाजपचे सहकारी पक्ष आहेत आणि युतीमध्ये आहे. एकनाथ शिंदे नेहमी म्हणायचे की भाजप महाराष्ट्रात आमच्यामुळे सत्तेत आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांची जागा आता अमित शहा यांनी दाखवली आहे. कुबड्या म्हणजेच एकनाथ शिंदे गट. त्यामुळेच अमित शहा म्हणाले, आता कुठल्याही कुबड्याची महाराष्ट्रात आम्हाला गरज नाही, आम्ही स्वतःच्या ताकदीवर निवडणुका लढू शकतो, अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहे. तर मित्रांनो, अमित शहा यांच्या या वक्तव्यावरून असंच दिसून येतं की आता महाराष्ट्रात एकनाथ शिंदे यांची गरज भाजपला नाही. एकनाथ शिंदे यांची आता गरज संपली आहे. त्यामुळेच एकनाथ शिंदेंना दूर ढकलण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्ष करत आहे. तर मित्रांनो, यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. डेली अपडेटसाठी आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.